नमस्कार. आज आपण एक BDS मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. नगर जिल्ह्यातील मुलगी आहे. तिची जन्मतारीख 30/11/98ची आहे. मुलीचं शिक्षण BDS झालेलं आहे आणि 96 कोळी मराठा पाटील आहे. मुलीचे वडील पण डॉक्टर आहे आणि त्यांना नगर जिल्ह्यातील स्थळ असेल तर उत्तमच, नसेल नगर जिल्ह्यातील तर औरंगाबाद, नगर, पुणे या भागातील त्यांना स्थळ चालतं. मुलगा हा डॉक्टर असावा. BDSला BDS भेटलं तर उत्तम, MBBS भेटलं तरी चालेल किंवा एखादा गव्हर्मेंट सर्वंट असेल, क्लास 1, क्लास 2 अधिकारी तरी त्यांना चालतो. मुलीची उंची 166 सेंटीमीटर आहे. रंग गोरा आहे. मुलगी सुंदर आहे आणि हायटेड आहे. तसा सुंदर हायटेड मुलगा भेटला तर उत्तमच. बाकी फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. तर असं ज्यांना BDS मुलगी पाहिजे त्यांनी 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर संपर्क करा आणि आपले पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास दररोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि दुसरे जे चॅनल आहे आपले पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर, या चॅनलवर फक्त इंजिनियर आणि डॉक्टर मुलामुलींची स्थळं आपल्याला बघायला भेटतील. म्हणून माझे दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इंजिनियर डॉक्टर तुम्हाला बघायला भेटतील इंजिनियर डॉक्टर या ग्रुप यूट्यूब चॅनलवर. आणि दुसरं जे आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, या चॅनलवर सर्वच मुलं मुली तुम्हाला बघायला भेटतील. अशा प्रकारे आपण ही जी सुविधा आहे ती अगदी मोफत देत आहे, कुठल्याही प्रकारची फी न घेता देतो आहे. फक्त एकच इच्छा आहे की तुम्हाला आवडलेल्या स्थळाच्या बाबतीत तुम्ही आम्हाला निश्चित संपर्क करा, मेसेज करा. शक्यतो फोन करण्यापेक्षा व्हॉट्सअपवर तुमचा स्वतःचा फोटो बायोडाटा पाठवा आणि जी प्रोफाईल तुम्हाला योग्य वाटली त्याची लिंक किंवा तो व्हिडिओ आम्हाला शेअर करा, जेणेकरून तुम्ही शेअर केलेल्या व्हिडिओची सविस्तर पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे देऊ शकतो आणि तुम्हाला आवडलेला स्थळ तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून, संपर्क करून ते लग्न जमवू शकता. लग्न जमवताना आम्ही पाठवलेली माहिती पूर्णपणे शहानिशा करावी. कुठल्याही प्रकारची पार्थ वधूवर सूचक केंद्रावर भरोसा न ठेवता स्वतः पूर्णपणे शहानिशा करावी आणि जर ते तुम्हाला प्रोफाईल योग्य वाटली तरच पुढं वाटचाल करावी. कारण आजकाल बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे प्रकार घडतात आणि नंतर मध्यस्थीला दोष दिला जातो. तर मध्यस्थीवर कुठलाही विश्वास न ठेवता, कारण त्यांचा शुद्ध हेतू असतो यांना चांगलं चांगलं द्यावं, पण ते देत असताना शहानिशा करावी, पूर्णपणे माहिती करावी, मगच लग्न करावे. आम्ही ही सेवा अगदी मोफत देतो आहे आणि मोफत देताना आमच्या हातून चुकीचं काही घडू नये म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, पूर्णपणे शहानिशा करा आणि मगच पुढचा निर्णय घ्या. अशा पद्धतीनं दररोज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आम्हाला जेवढे फोटो बायोडाटे पाठवले त्यांची माहिती आम्ही यूट्यूब चॅनलवर देणार. कुणाचंही नाव किंवा फोटो शेअर न करता प्रत्यक्ष मी स्वतः बोलून ती माहिती देणार आणि जर ती माहिती ज्यांना योग्य वाटली त्यांच्यासाठी आपण त्यांना फोटो बायोडाटा पाठवू आणि त्यांना अनुरूप असं स्थळ देण्याचा प्रयत्न करून लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो आहे. गेली 10 वर्षापासून आतापर्यंत माझ्या हातून 4000 मुलामुलींची लग्न झालेले आहे आणि असेच लग्न जमावे या शुद्ध हेतूने मी हे यूट्यूब चॅनल चालू केलेले आहे. या यूट्यूबवर मी काही फारसा इतकं ॲक्टिव्ह व्यक्ती नाही, पण आता हिंमत धरली, चालू केलं, तुमचा सपोर्ट मिळाला आणि अशाच पद्धतीनं तुमचं सहकार्य जर असेल तर या माध्यमातून मी तुम्हाला खूप काही चांगले स्थळ देऊन अनुरूप जोडदार देण्याचा निश्चित प्रयत्न करीन. पूर्ण वेळ मी सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत पूर्ण वेळ याच कामात असतो. दुसरा मला कुठलाही उद्योग नाही, व्यवसाय नाही, हेच काम आहे. आणि माझ्याकडं पात्रीकर सर, बोरशे सर हे पण असतात. बोरशे सर सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पूर्ण वेळ ऑफिसला बसलेले असतात. फायली दाखवणं, वेबसाईटवर माहिती भरणं, आवडलेल्या स्थळांशी संपर्क करून देणं आणि मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणं, असं आमचं कार्य दिवसभर चालू असतं. एकही दिवस कार्यालयाला सुट्टी नसते. मग अशाच पद्धतीनं सर्वांसाठी ही सुविधा अगदी मोफत ठेवलेली आहे. आणि तसेच प्रत्येक रविवारी आम्ही निःशुल्क असा मेळावा घेत असतो. ज्यांना मोफत पाहिजे त्यांनी यूट्यूब चॅनलवर संपर्क करावा. ज्यांना मोफत सुविधा पाहिजे त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या प्रत्येक रविवारी मेळावा असतो, त्या छोट्या मोठ्या मेळाव्याला येऊन आपली प्रोफाईलबद्दल माहिती द्यावी. आपल्याला योग्य अनुरूप जोडीदार निश्चित मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
आणि याच्याही व्यतिरिक्त जर अजून काही सुविधा पाहिजे तर आमचं जे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, तर तिथं येऊन जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला स्वतः फायली बघता येईल, तुमची फायली वेबसाईटवर भरल्या जाईल. तुमच्या प्रत्यक्ष घरी येऊन पाहणी करून मध्यस्थी करून लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण ती जी सर्व्हिस जर घ्यायची असेल तर त्या सर्व्हिस त्यासाठी चार्ज आहे. 3000 रुपये सर्व्हिस चार्ज आहे. 6 महिन्याकरता 5000 भरले तर 1 वर्षाकरता. अशा पद्धतीनं प्रयत्न करू. प्रयत्नांती परमेश्वर. लग्न जमन नाही जमन याची कुठलीही गॅरंटी वॉरंटी आम्ही देत नाही. कुणाचेही पैसे घेताना खोटी आश्वासनं देऊन त्यांना फसवणं हे चांगलं नाही. म्हणून सगळं क्लिअर टायटल सांगून आम्ही नावनोंदणी करतो. ज्यांना योग्य वाटली त्यांनी नावनोंदणी करा. ज्यांना मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा त्यांनी मोफत सुविधेचा लाभ घ्या. सर्व सुविधा अगदी आपणास मिळेल. फक्त संपर्कात राहा आणि आवडलेल्या स्थळाच्या बाबतीत सांगत राहा, मेसेज करत राहा. निश्चित मनाजोगं स्थळ भेटेल. आणि असंच प्रेम नेहमी असू द्या. तुमचं आमचं प्रेम वाढेल आणि तुम्हाला अनुरूप जोडीदार मी याच माध्यमातून देणार आहे. आता जवळजवळ बरेचसे माझे सबस्क्रायबर झालेले आहे. ही लिंक इतर मित्रमंडळी शेअर करा, त्या माध्यमातून सबस्क्रायबर वाढा आणि त्या माध्यमातून डाटा कलेक्ट होईल. जेवढा डाटा वाढला तेवढी मी सुविधा द्यायला अगदी तत्पर आहे. कधीही संपर्क करा, सकाळी 9 ते संध्याकाळी 9 फक्त या वेळेतच संपर्क करा. काही काही पालक म्हणता येणार नाही, पण काही तरुण मुलं ड्युटीमुळं उशिरा येतात, रात्री 11ला फोन करतात, 12ला फोन करतात. तर एवढं उशिरा फोन करू नका. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 या 12 घंटे सेवेसाठी मी अगदी तत्पर आहे. 9च्या नंतर कुणाचाही फोन मी घेत नाही, म्हणून असा गैरसमज करून घेऊ नका. आम्ही फोन केला ते फोन उचलत नाही. आणि अशा पद्धतीनं सकाळी 9 ते संध्याकाळी 9 कधीही फोन करा, संपर्क करा, मेसेज करा. निश्चित तुम्हाला तुमच्या मेसेजचं उत्तर मिळेल. जेवढं मला शक्य होईल, जेवढं मला देता येईल तेवढं मी निश्चित देण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही तुमची माहिती मिळवत आणि पाठवत राहा आणि मित्रमंडळीला सांगत झाला. तुमचं आमचं काम निश्चित सक्सेस होईल. आमचा हेतू आहे लग्न जमवणे आणि तुमची अपेक्षा आहे अनुरूप जोडीदार मिळणे. मग तुमची इच्छा पुरी होईल, अनुरूप जोडीदार मिळेल आणि आमचा जो शुद्ध हेतू आहे की आमच्या हातून जास्तीत जास्त लग्न जमावे, तोही साध्य होईल. चला तर आता आपण इथं थांबून घेऊ. परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत याच पद्धतीनं आपण चर्चा करू.